सोलापूर शहरातील जुना कारंबा नाका येथील गोकूळ अपार्टमेंटमध्ये भीषण आग लागली. या आगीमुळे परिसरात एकच गोंधळ उडाला. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या घटनेने अपार्टमेंटमधील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेचे गांभीर्य पाहून एका नागरिकाने तात्काळ अग्निशामक दलाला कॉल केला. अवघ्या काही मिनिटातच भवानी पेठ आणि सावरकर मैदान केंद्रातील फायर ब्रिगेडचे जवान घटनास्थळी दाखल झाले. फायरमॅन घुगे, नरवडे, जगताप, अडगळे आणि स्टेशन ऑफिसर रावसाहेब सलगर यांच्या अथक परिश्रमामुळे ही भीषण आग पूर्णपणे आटोक्यात आणण्यात यश आले. त्यामुळे अपार्टमेंटमधील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आणि फायर ब्रिगेडच्या या तत्पर सेवेसाठी आभार व्यक्त केले.